नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण आंबट गोड तिखट चवीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे मी घेतली आहे अर्धा किलो कैरी. कैरी चांगली हिरवीगार आणि कडक कैरी घ्यायची आणि आंबट कैरी वापरायची आहे इथे. आंबट कैरी नसेल तर लोणचं चांगलं होणार नाही, चव येणार नाही त्याला. आता ही कापून घ्यायचं आहे आधी आणि सोलून घ्यायची आपल्याला. तर कैरी एकदम कडक घ्यायची आहे. आता आपली कैरी सोलून झालेली आहे. आता किसून घ्यायची आहे, किसणीने किसून घ्यायची. तर कैरी माझी थोडीशी पिवळी निघालेली आहे, तरी काही हरकत नाही आहे. पण वर्षभर टिकवायचं असेल तर पिवळी कैरी शक्यतो वापरू नका. आता एक वाटी घेतलेला आहे तेल, अगदी छोटी वाटी तेल घ्यायचं आहे. एकच चमचा याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये आपण जो किस आहे तो टाकून घ्यायचा आहे आंब्याचा. आता एक मिनटं आपल्याला हा किस चांगला परतून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरच परतून घ्यायचा आहे. पूर्ण आपल्याला आंबट गोड चवीचं लोणचं लो फ्लेमवरच करायचं आहे, गॅस मोठा करायचा नाही आहे. जितका हळू शिजेल ना तितकं लोणचं हे चांगलं होतं. आता अर्धा किलोसाठी आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. जी गुळाची ढेप येते ना ती ढेप वापरायची आहे पूर्ण अर्धा किलोची. आणि कापून घ्यायचा आहे. जितका बारीक कापाल ना तितका लवकर वितळेल. जास्त मोठा ठेवला तर मग वितळायला पण वेळ लागेल. तर थोडा वेळ हलवत हलवत राहून गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे. तर गूळ वितळला आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहेत मसाले. आपण पोहे खातो त्या चमच्यानेच मेजरमेंट घ्यायचा आहे. तर एक चमचा घ्यायचा आहे सुंठ पावडर, एक चमचा घ्यायचा आहे जिरा पावडर, दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घ्यायची आहे आणि एक चमचा घ्यायचा आहे मीठ. याचं हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता आपल्याला सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत पण राहायचं आहे मधून मधून. आणि पंधरा मिनटं आपल्याला लो फ्लेमवर आता हे लोणचं शिजवून द्यायचं आहे. पंधरा मिनटापेक्षा जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर मग एकदम जास्त टाईट होईल. घड्याळ बघूनच करा हे लोणचं. आणि पाहू शकता एकदम आपलं लोणचं तयार झालेलं आहे. इतकं पातळ ठेवायचं आहे. गूळ वितळल्यानंतरच याच्यामध्ये मसाले टाका. तर लोणचं आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पाहू शकता किती टाईट झालेला आहे. तर पंधरा मिनिटाच्या वर शिजवू नका. आता काचेची बरणी घ्यायची, चांगली धुवून कोरडी करून घ्यायची आणि त्याच्यात हे लोणचं भरून ठेवायचं आहे. हे लोणचं चवीला खूप छान लागतं, अगदी तोंडाला पाणी सुटतं. तर असं लोणचं नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.